दरम्यान कुठल्याही नेत्यांनी अशी स्टंटबाजी करू नये आणि खोटी सहानुभूती घेऊ नये. अनिल देशमुखांनी स्वतःच्या हातानं गोटा मारून घेतला अशी प्रतिक्रिया Chandrashekhar bawankule यांनी दिली. तर अनिल देशमुखांचं पितळ उघडं पडल्याची टीका Parinay fuke यांनी केली.
अनिल देशमुखांनी निवडणुकीच्या काळात जनतेची सहानुभूती मिळवण्याकरता मिळवण्याकरता एक स्टंट केला होता. या ठिकाणी खेळा खेळाडू वृत्तीने खिलाडी वृत्तीने आपण हा विजय पराजय स्वीकारला पाहिजे, पण एखादा विजय मिळवण्याकरता, निवडणूक जिंकण्याकरता स्वतःच्या हातात गोटा घेऊन स्वतःलाच मारणे आणि जनतेची सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला गेला होता, हे आता पोलीस चौक चौकशीतून उघड झालं. खरे त्या ठिकाणी लोकसेवक म्हणून काम करा, म्हणजे अशी पाळी स्वतःच्या हातानं स्वतःचं डोकं फोडण्याची पाळी हे त्या ठिकाणी येणार नाही असं मला वाटतं.
ही जी घटना, जी कथित जी घटना Anil deshmukh जे सांगतात आहे ती फेक आहे आणि कुठेतरी काटोलच्या जनतेला मूर्ख बनवण्याचं ते काम करतात आहे. आणि म्हणून त्यावेळेस मी सगळ्या गोष्टी, त्या पूर्ण विषयाची पूर्ण माहिती घेतली आणि त्या सगळ्या गोष्टी मीडियासमोर त्यावेळेस बोललो होतो. आणि आज ती Forensic report आल्यानंतर, ते बीस फायनल झाल्यानंतर ते जे मी जे बोललो होतो ते खरं होत आहे आणि अनिल देशमुखांचं कुठेतरी पितळ उघड्यावर पडलेलं आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं.